Akhil Bharatiya आदिवासी वाल्मिकी संघटनेचे बेमुदत धरणे आंदोलन. लातूर. माननीय सहजिल्हा निबंधक वर्ग वजा एक व मुद्रांक जिल्हाधिकारी लातूर, नोंदणी अधिनियम एकोणीसशे आठचे कलम ब्याऐंशी मधील तरतुदीनुसार संबंधितावर, अधिकाऱ्यावर व एजंटावर गुन्हे दाखल करा, अन्यथा दि सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय नोंदणी उपमहानिरीक्षक व मुद्रांक उपनियंत्रक, विभागीय कार्यालय लातूर यांच्या दुय्यम निबंध कार्यालय दोन या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार असल्याचे सांगितले आहे. मौजे खंडपूर, ता. जी. लातूर येथील जमीन गट नम. एकशे पासष्ट मधील नियमबाह्यपणे पाडलेल्या प्लॉटच्या भूखंडाचे बेकायदेशीरपणे ग्रामपंचायत कार्यालय आवक लिमिट खडापूर, ता. जी. लातूर येथील गावठाण हद्दीत दाखवून अभिलेखात नोंद घेतलेली लिपिक कार्यालय लातूर आहे. या नोंदीची सखोल चौकशी करून चौकशी अंती संबंधित ग्रामविकास अधिकारी, तलाठी, मंडळ अधिकारी सह दुय्यम निबंधक वर्ग वजा एक व वर्ग वजा दोन लातूर क्र पूर्णांक दोन दशांश हे जबाबदार अधिकारी व संबंधित जबाबदार सदर दस्त लिहून देणार. जिल्हा निबंधक वर्ग बालासाहेब नरसिंग जाधव या सर्वांच्या विरोधात यांनी संगनमत करून षडयंत्र व गुप्त तेवीस ब्याण्णव छेद दोन हजार अठ्ठावीस टकारस्थान रचून वैयक्तिक आर्थिक स्वार्थापोटी पदाचा दुरुपयोग करून एस एन चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आवक जावक लिपिक पंचायत समिती लातूर बेजबाबदारपणे शासनाची फसवणूक केल्यामुळे योग्य ती नियमाप्रमाणे कडक कार्यवाही करून यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात यावेत, या मागणीसाठी बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.